महाराष्ट्रभरातून जे काही पदाधिकारी आणि कार्यकर्ते सध्या महाराष्ट्राकडे, महाराष्ट्रातल्या सगळ्या वाटा ज्या आहेत त्या बारामतीच्या दिशेने धावताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि सगळ्या बारामतीकरांच्या नेमक्या सध्याच्या घडीला काय भावना आहेत, आपल्यासोबत सगळे लोक आहेत, काय सांगाल? महाराष्ट्राचा एक अष्टपैलू व्यक्तिमत्व, एक विकास पुरुष म्हणून ज्याची ओळख आहेत अजित पवार आज आपल्यात राहिले नाहीत, काय भावना आहेत सध्याच्या घडीला?
खऱ्या अर्थाने आज बारामती असेल, महाराष्ट्रात पोरका झाला असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. हे इतकं उदंग असं व्यक्तिमत्व हरपलं म्हणजे सर्वांना आज एक चुटका लावून न होणारी अशी गोष्ट आज दादांच्या बारामतीमध्ये काही ठिकाणी सभा होत्या आणि हे आपल्या जिल्हा परिषद पंचायत समिती होऊ घातल्यामुळं सर्व कार्यकर्ते सर्व तळागाळातून उत्साहच निर्माण झाला होता आणि हा बारामतीवरती आज शोककळा पसरली आहे. अखंड महाराष्ट्र हा महाराष्ट्राचे काळजाचे ठोके चुकलेले आहेत आणि आज ज्या माणसाचं स्वागत करायचं, ज्या नेत्याचं स्वागत करायचंय त्या नेता आज हैतात नाही हे आज विश्वास बसत नाही. इतकं मोठं कार्यकर्त्यांचं काळीज फाटल्याचं प्रमाण वाढलेलं आहे. आज सर्वजण बारामतीच्या दिशेने, सर्व महिला असतील, पुरुष असतील, बालक असतील, हे सर्व ह्या शासकीय कार्यालयाकडे आज धावत करत आहेत. फार
नक्कीच आपण पाहतोय की सर्व जे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत ते निशब्द अशा पद्धतीने या ठिकाणी झालेत, कारण की दादा म्हणाले त्या पद्धतीने ज्या अजित पवारांचं आज खरं तर बारामतीमध्ये अनेक जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती कार्यक्रम आयोजित केली होती, ज्या अजित पवारांचं आज बारामती खरं तर बारामतीकरांकडून स्वागत केलं जाणार होतं, त्याच ठिकाणी बारामतीमध्ये आज दुर्दैवी असा अजित पवार यांचा अंत झालाय. काळाचा घाला त्यांच्यावरती घातला गेलाय. या सगळ्या पार्श्वभूमीवर दादा आज अजित पवार आपल्या नाहीयेत, ही भावनाच मनात चटका लावून जाणारी आहे. सध्याच्या घडीला एक नागरिक म्हणून, बारामतीकर म्हणून काय भावना आहेत?
दादांच्या विषयी बोलायचं झालं तर इतकं मोठं आहे की काय सांगताच येणार नाही, की असं सांगावं की काय मला सुचनाच, त्याच्या पुढे मी काय बोलू शकत नाही. इतकं वाईट झालं की मला दुःख प्रमाणाच्या बाहेर झालेलं आहे. मी होळ साकवाडी येथून फलटण तालुक्यातून होळवरून आलेलो आहे दादांना बघायसाठी. दादांना दादांना
नाही दादा, खरं तर समजू शकतो, पण यावेळेस तुम्ही देखील तुमची काळजी घेणं खरंच गरजेचं आहे. आपण पाहतोय की अशा पद्धतीने या ठिकाणी कार्यकर्ते जे आहेत ते त्यांना अश्रू अनावर होत आहे आणि खरं तर संपूर्ण बारामतीकरांचं प्रेम जे आहे ते अजित पवारांवरती होतं, कारण की अजित पवारांनी या शहराचा ज्या पद्धतीने कायापालट केलेला होता, एक विकासाचं रोल मॉडेल म्हणून बारामतीला पाहिलं जात होतं आणि त्याच बारामतीमध्ये बारामतीचा शिल्पकार आज यांच्यात नाहीये. अनेक बांधव आपल्यासोबत आहेत. दादांनी सर्व समाजाला धरून सर्वसमावेशक राजकारण कधीही केलं, कधीही कुठल्या जातीपातीचं.
मी राहणार गाडी ड्रायव्हर हो, मुक्ताईनगरचा आहे. मी त्यांच्याकरता इकडे आला. ते एकदम चांगले व्यक्ती आहे. त्यांना जिथला मनापासून हे सांगा तिथलंच हे सर्वांना विकासासाठी सर्व इकडे चांगलं केलंय.
पण आज दादा आपल्यात नाहीये, काय मनात सल आहे नेमकं?
दुख की बात है हमारे लिए सब.
दुख की बात.
बहुत.
आप हिंदी में बात कर सकते हो, तमाम लोग आपको देख रहे हैं.
बहुत बड़ी दुख की बात हमारे लिए कि ऐसा नेता हमने जाने माने नेता हमारे लिए वो खो दिए और ये गढ़ पूरा बरकरार रखना चाहिए, ये कह रहा हूँ मैं. बस मेरी बात को सुनो.
आपण पाहतोय की अनेक लोक, म्हणजे सगळे साधारणतः हजारो लोक या ठिकाणी सध्या या शासकीय रुग्णालयाच्या बाहेर आपण पाहतोय की त्यांचा मोठा जमाव या ठिकाणी झालेला आहे. अपघाताच्या ठिकाणी ज्या ठिकाणी घटनास्थळ होती त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणावरती नागरिकांचा जमाव जो आहे तो झालेला होता आणि असाच जमाव या शासकीय रुग्णालयामध्ये या ठिकाणी आपल्याला झाल्याचा पाहायला मिळतो. कॅमेरामॅनना विनंती करतो की सगळी संपूर्ण दृश्य जी आहे ती या ठिकाणी त्यांनी दाखवावी. यासोबत आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत. दादा, सध्या महाराष्ट्राचा एक विकास पुरुष हरपलाय आणि तुम्हाला अश्रू अनावर होत आहेत. सध्याच्या घडीला काय नेमक्या भावना?
आता अश्रू अनावर करून आमचं काही उपयोग होणार नाही. आज बारामती ही पोरकी झालेली दिसताना आपल्या महाराष्ट्रात दिसते आणि आज खरं तर आज आमचं नेतृत्व, आमचं विठ्ठल ही बारामतीकरांचा गेलेला दिसतोय, त्यामुळं आम्ही पोरकी झालेलो आहे.
सावरा स्वतःला. दादा, काय सध्या म्हणजे या ठिकाणी पार्थिव कधी आणण्यात आलं होतं, काय माहिती? पार्थिव साधारण केव्हा आणण्यात आलं होतं आणि ज्यावेळेस आणलं त्यावेळेस ते फक्त जखमी होते का त्यांच्यावर उपचारच होऊ शकले नाही, उपचार आधीच त्यांचा मृत्यू झाला? काय माहिती मिळाली तुम्हाला इथं आल्यानंतर?
नाही, एवढं सांगता येणार नाहीये, पण ज्यावेळेस आम्हाला समजलं सकाळी की दादांचं असं झालेलं आहे, अक्षरशः पायाखालची जमीन सरकली आणि आज आमचा वाघ हरपला गेला. कारण आता आम्हाला दादा म्हणायला माणूस उरला नाहीये. दादांच्या स्वरूपात आपल्या महाराष्ट्राचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि हा बारामतीकर कधीही विसरू शकणार नाही दादांना, हे नक्की. आणि ही जनताच्या ह्याच्यातून सदा समजतंय की दादांच्यावरचं प्रेम, कारण दादा हे दादाच होते.
नक्कीच.
आपण ज्या पद्धतीची माझ्या आजूबाजूची गर्दी पाहतोय त्या गर्दीतून आपण अनुभव खरं तर पाहू शकता की अजित पवार काय व्यक्तिमत्व होतं आणि त्या व्यक्तिमत्वाला अखेरचा निरोप देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभरातून पावलं जी आहेत ती सध्या बारामतीच्या दिशेने वळताना पाहायला मिळत आहेत. बारामतीच्या शासकीय रुग्णालयाच्या बाहेर मी सध्या आहे आणि हा संपूर्ण जमाव कार्यकर्ता असतील, पदाधिकारी असतील, या ठिकाणी अजित पवार यांच्यावरती नितांत प्रेम करणाऱ्यांचा हा संपूर्ण जनसागर या ठिकाणी लोटलेला आहे. अजित पवार खरं तर यांच्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार जे आहेत ते आज सायंकाळी केले जातील. मात्र काटेवाडी या ठिकाणी त्यांचं जे गाव आहे त्या ठिकाणी केलं जाईल की अन्य कोणत्या स्थळी हे अजूनही निश्चित नाहीये. देशाचे नेते शरद पवार हे देखील त्यांना ही माहिती समजताच त्यांना देखील अश्रू अनावर झाले आणि ते देखील आता या घटनास्थळी पोहोचतायत. सध्याच्या या लोकेशनवरती म्हणजेच बारामती मेडिकल कॉलेज या ठिकाणी ते पोहोचतायत. सुनेत्रा पवार असतील, संपूर्ण पवार कुटुंबीय असतील, ते सध्या या शासकीय महाविद्यालयाच्या ठिकाणी, हॉस्पिटलच्या ठिकाणी सध्या पोहोचताना पाहायला मिळतात. मित्रा, काय सांगाल, एक तरुण म्हणून अजित पवारांनी नेहमीच तरुणांना संधी दिलेली आहे, राजकारण असो किंवा शैक्षणिक क्षेत्र असो, काय सध्याच्या घडीला भावना आहेत?
सर, मी सुद्धा आज अजितदादांच्या पक्षाचं काम करत आलेलो आहे. आता आम्ही ज्या घटनेस्थळी दादांचं हे असं घडावं नाही, पण असं जी जी ही चुकीची घटना घडली, आता आम्ही तिथून आलेलो आहे. प्रशासनाचा इतका घाळ काम आज इतकं इथं झालेलं आहे सर. अक्षरशः दादांसारखा माणूस आज तिथं गेल्यानंतर जर दादांसारख्या माणसाला जर प्रशासन जर एक एक तास लावत असेल तिथून बाहेर काढायला, तर आज किती घाळ काम चाललेलं आहे महाराष्ट्रात. कुठं नेऊन ठेवलंय महाराष्ट्र आज बीजेपी गव्हर्नमेंट, तुम्ही लक्षात द्यायला पाहिजे. आज आमचा काळजाचा ठोका राव आमचा आज चुकायचा राहिलेला आहे दादाराव. आज राव तिथं माणसाला राव एक तास राव तिथं कोण नव्हतं तिथं. आज तिथून आम्ही आता आलोय. ज्या माणसाने आमचे जाधव म्हणून पाहुणे उंडवडीचे, त्यांनी तिथून बाहेर काढले दादांना. आज अक्षरशः ते राव डसा डसा रडत होते की माहेर माणूस काढायला सुद्धा दादांच्या पायाला पकडायला कोण माणूस नव्हतं तिथं. दादा तिथं आतमध्ये होते आणि दादांना पायाला पकडून त्यांनी बाहेर काढले. अक्षरशः किरण दादा गुजर तिथं होते त्या घटनास्थळी, तिथं झालं त्यावेळेस किरण दादांना हा धक्काच सहन नाही झाला, दादा बोलत सुद्धा नव्हता. आता आम्ही तिथून आलोय. किती आज जमू समुदाय आलाय आपण पाहतोय. आज सगळ्यांच्या मनात ही भावना आहे. आणि जर दादांबद्दल जर असं होत असेल तर आम्ही जनतेवर कुणा विश्वास ठेवायचा? आमचा काळजाचा माणूस गेला राव आज.
ज्या ठिकाणी खरं तर ही घटना घडली त्या ठिकाणी अग्निशामक दल देखील वेळेवरती पोहोचू शकलं नाही. शिवाय जे अग्निशामक दल पोहोचलं त्याच्यामध्ये पाणी सुद्धा अपुरं होतं, अशा पद्धतीची परिस्थिती सध्याची आहे.
अहो, आज देशाचा नेता इतका मोठा नेता राव आज तिथं आज मृत्यूशी झुंजतोय आणि तुम्ही राव प्रशासन खुशाल राव तिथं एक तासानंतर लेट पोहोचताय तुम्ही. प्रायव्हेट जेट तिथं आज जेटचा ज्यावेळेस तुम्ही आज बघताय, ज्यावेळेस स्फोट झाला त्यानंतर 5 मिनिटात तिथं पोहोचायचं काम होतं. तुम्ही नुसतंच तुमचा ताप, आता अँब्युलन्स फिरवताय, गाड्या फिरवताय, तुम्ही लोक जाताय आणि मोकळ्या तुम्ही आता फॉरेन्सिक रिपोर्टवाल्यांना बोलावताय. माणूस गेल्यानंतर तुम्हाला हे सुचतंय का प्रशासनाला? त्याच्या आधी काय झालं तुम्हाला 5 मिनिटात पोहोचायला? आज अग्निशामक दल 5 मिनिटाच्या अंतरावर आहे, तुम्हाला तिथे एक तास लागतो का जायला घटनास्थळावर? आणि विमान गुजबावी एअरपोर्टचं प्रशासन काय करतंय? झोपलंय काय?
दादांचा आज एवढा मोठा तिथं घडले राव घटना आणि तुम्ही राव एक तासाने पोहोचताय तिथं. आज त्या माणसाला ते तिघा जणांनी बिचाऱ्यांनी ते जराडांचा एक मुलगा आहे आमचा जोडीदार आहे तो, जाधवांचे आमचे पाहुणे आहेत, त्या दोघांनी धरून दादांना पायाला पकडून बाहेर काढले राव.
काय सांगण्यात आलं त्यांच्याकडनं, दादांची काय अवस्था होती त्यावेळेस?
तर आता मी ते तुम्हाला मी बाईट पण तुम्हाला व्हॉट्सअप करतो, त्यांनी काय काय सांगितलं ते डायरेक्ट सुप्रियाताईंची बोलणार आहेत. अक्षरशः त्यांच्या तोंडात शब्द फुटत नाही. त्यांना सांगायचे की प्रशासन करतंय काय, ते म्हणले मला सुप्रियाताई व्यतिरिक्त कोणाला बोलायचं नाही. त्यांनी सांगितलं ज्यावेळेस दादा होते त्यावेळेस दादांच्या इथं कपाळाला पूर्णपणे एक चीर गेली होती आणि तिथनं रक्त वगैरे काही येत नव्हतं, पूर्ण अशी चीर पडली होती. दादांचे पूर्ण कपडे जळाले होते आणि फक्त इथलं कमरे बसले थोडा कपडा राहिला होता शिल्लक आणि दादांचे केसांना वगैरे ही झाले होते आणि दादांचा चेहरा वगैरे एकदम शाबूत होता, थोडं नॉर्मल केस वगैरे पाय वगैरे जळालं होतं, त्यामुळं तो प्रॉब्लेम येत होता. पण दादा मी तुम्हाला सांगतो वेळेस जर पोचले असते ना दादांचं काय दादांना वाचवता आलं असतं राव. ते म्हणत होते राव मदतलाच कोणी आहे नाही. आज त्या पायलटनी जे ट्रॅक सोडलाय
नाही नाही, इतकी काय आहे नेमकं, अपघाताची भीषणता इतकी प्रचंड होती की मदत करण्यासाठी आलेल्या ग्रामस्थ असतील किंवा प्रशासन असतील त्यांना देखील ते सगळं जे आहे ते सांभाळता आले नाही, अशी सध्याची सगळी परिस्थिती पाहायला मिळत होती.
सर, परिस्थिती एवढी गंभीर होती ती सांगितलं ते म्हणला मी ताटावर बसलो होतो घराच्या बाहेर आणि ज्यावेळेस विमान नुसतं टेकलं टेकलं की एका सेकंड मध्येच त्यांनी ब्लास्ट पकडला आणि आम्ही फक्त घरातनं 5 मिनिटं तिथं पोचस्तवर आम्ही सगळ्यांना आरडाओरडा करस्तवर बी प्रशासन येतंय येतंय येतंय. 10 मिनिटांनी अग्निशामक दल आले आणि आम्ही अग्निशामक दल आल्यानंतर त्यांनी सांगितलं 10 मिनिटं त्याच्यात पाण्याचा प्रेशरच पोचा नाही. वरनं जे ट्रॅक आहे ट्रॅकच्या डाव्या बाजूला विमान पडलंय, वरनं पाण्याचा प्रेशरच पोचा नाही यांचा विमानापर्यंत. मग तुमचं जर इतकं गाळकाम असेल, तुम्ही जर तयारच नसताल कुठल्या अपघातासाठी तर तुम्ही आमच्या नेत्याला काय वाचवणार आहे? आज आमचा नेता राव महाराष्ट्राच्या आणि बारामतीच्या विकासासाठी राव रोज तो माणूस राव 6 वाजता उठून राव ही आजच्या 5 सभा होत्या, आज सगळ्या पंचायत समिती झेडपीचे इलेक्शन लागले, त्या सभेसाठी राव माणूस राव मुंबईवरून उठून आलाय आणि तुम्हाला त्याला वाचवण्यासाठी तुमच्या टीम नाही, प्रशासन नाही.
नक्कीच, कारण तर आज जे बारामतीकर अजित पवारांचं स्वागत या विमानतळावरती करणार होते त्याच विमानतळावरती त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. या ठिकाणी त्यांना उपचारासाठी आणण्यात आलं, मात्र उपचाराआधीच या सगळ्या ठिकाणी आपण जी परिस्थिती पाहतोय ही सगळी घडलेली आहे. अनेक या ठिकाणी नागरिक आहेत, प्रत्येकाच्या जर डोळ्यात पाहिलं तर एक भावना आपल्याला निश्चित या ठिकाणी पाहायला मिळते. समस्त बारामतीकर असतील किंवा इथले नागरिक असतील जे महाराष्ट्रभरातून या सध्या या ठिकाणी येतात, त्यांच्या प्रत्येकाच्याच डोळ्यामध्ये एक सुन्न करणारी भावना आपल्याला त्यांच्या चेहऱ्यावरती पाहायला मिळते. अजितदादांवरचं प्रेम, अजितदादांवरची निष्ठा हे सगळं यातून आपल्याला स्पष्ट पाहायला मिळतंय. खरं तर आम्हाला ज्या सूत्रांकडून माहिती मिळाली, अजित पवारांसह विमानामध्ये आणखी 5 प्रवासी होते, त्यांना धरून 6 प्रवासी असे टोटल होते. आणि या ठिकाणी खरं तर प्रत्येकालाच ओळखणं हे इम्पॉसिबल झालेलं होतं, कारण की इतकी दुर्दशा या संपूर्ण त्यांच्या शरीराची झालेली होती. विमानाचा जर विचार केला तर तो अक्षरशः कोळसा झाला होता. विचार करा तर तो मानवी शरीराचं काय झालं असेल. अशामध्ये अजित पवारांची ओळख पटवणं हे फक्त त्यांच्या घड्याळामुळे शक्य झालं. ज्या घड्याळाला आयुष्यभर अजित पवारांनी जोपासलं, त्यांचं पक्षाचं चिन्ह अर्थात घड्याळ होतं, त्याच अजित पवारांची ओळख ही त्या घड्याळानेच करून दिली. ही सध्याची सध्या परिस्थिती आहे आणि या बारामतीच्या शासकीय महाविद्यालयाच्या संपूर्ण परिसरामध्ये प्रचंड मोठा जनसागर या ठिकाणी लोटलेला आहे. बारामतीमध्ये आज अजित पवार यांच्यावरती अंत्यसंस्कार केले जातील अशी माहिती जरी मिळत असली, मात्र अजूनही स्थळ जे आहे ते निश्चित नाहीये. या सगळ्या ठिकाणी सध्या सर्वच महाराष्ट्रभरातील जे मंत्रीगण असतील, नेते असतील, आमदार असतील, खासदार असतील, हे सर्वच या ठिकाणी येणार आहेत. अजित पवारांना या ठिकाणी सर्व नेते मंडळांच्या हस्तून श्रद्धांजली अर्पण केली जाईल, त्यांच्यावरती अंत्यसंस्कार पार पडतील. मात्र आता एक महाराष्ट्राचं, समस्त महाराष्ट्राचं कधीही न भरून निघणारं नुकसान आजच्या या दिवशी झालंय आणि प्रत्येकाचीच सकाळ आज काळोख्यात गेली आहे. विश्वजित भालेराव, BAKHARLive, Pune.